आणखी किती निर्भया या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी आता आपल्या सोबत आंबेडकरी चळवळीच्या नेत्या सुषमा अंधारेताई आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक तृप्ती देसाई सुद्धा आपल्यासोबत आहेत. काही वेळातच आपल्यासोबत काँग्रेसच्या प्रवक्त्या हेमलता पाटीलताई असतील, त्या सुद्धा जोडले गेलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे सुद्धा आपल्यासोबत असतील आणि भाजपच्या प्रवक्त्या चित्रा वाघ या सुद्धा आपल्यासोबत काही वेळातच या चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत. खरं तर आज महिलांच्या प्रश्नाच्या संदर्भात बोलण्यासाठी या सगळ्या रणरागिणी इथं आहेत आणि आशा हीच आहे की या चर्चेच्या माध्यमातून खरं तर आज ज्या निर्भया आहेत त्या निर्भयांना न्याय मिळावा, त्याच्या दृष्टीनं काहीतरी एक सकारात्मक बाब या चर्चेतून समोर यावी, हीच आशा आहे आणि त्याच आशेनं मी चर्चेला सुरुवात करतोय. सुरुवातीला जातोय मी सुषमाताई अंधारेंकडे. सुषमाताई, ही घटना अत्यंत संतापजनक आहे, त्याचा जेवढा निषेध करावा तितका कमी आहे. पण प्रश्न हा आहे, 8 वर्षापूर्वी दिल्लीतली निर्भया प्रकरण घडलं, त्याच्यानंतर सगळा देश जागा झाला, त्यानंतर अनेक वेळा आवाज उठला, आपण बोललो, आक्रोश व्यक्त झाला, पण 8 वर्षात बदललं का? सुषमाताई, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो, आवाज पोचतोय, मध्ये थोडासा ब्रेक झाला. आपण जो मुद्दा सांगितलात की 8 वर्षापूर्वी निर्भयाचं कांड झालं आणि त्यानंतरही अनेक घटना घडत राहिल्या. मला वाटतं 8 वर्षाच्या आधी सुद्धा जरा आपण बघितलं पाहिजे. मला खैरलांजीपासून सुरुवात करावी लागेल की खैरलांजीमध्येही अशाच प्रकारे अगदी अख्खा गाव जमा झाला आणि अख्खा गाव जमा होऊन गावाच्या देखत प्रियंका आणि सुरेखा भूतमांगे यांची ज्या पद्धतीने विटंबना करून निर्घृण हत्या झाली, त्यानंतरचं दिल्लीचं निर्भया कांड असेल, हैदराबादचं प्रकरण असेल किंवा उन्नावचं प्रकरण असेल, कठुआचं प्रकरण असेल किंवा अगदी आत्ता झालेलं हे हाथरसचं प्रकरण असेल, या सगळ्या प्रकरणांमध्ये एक दोन गोष्टी जाणवतात. एक, पोलीस जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया फार धीमगतीनं चालते का असं आपल्याला वाटतं. पण मला असं वाटतं की पोलीस असतील किंवा व्यक्त होणारे लोक असतील, त्या व्यक्त होणाऱ्या लोकांमध्ये आणि कार्यवाही करणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा एक सिलेक्टिव्हनेस आहे.
हम्म
मरणारा कुठल्या जातीचा आहे, कुठल्या विचाराचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, यावरून ठरतं की आम्ही व्यक्त काय व्हायचं आहे.
हम्म
म्हणजे उदाहरणादाखल सांगायचं झालं तर 8 वर्षापूर्वीचा जेव्हा आपण रेफरन्स सांगता तेव्हा निर्भया प्रकरणामध्ये आत्ताच्या भाजपच्या मंत्री असणाऱ्या स्मृती इराणी यांनी चोळी बांगडीचा आहेर मनमोहन सिंग यांना पाठवला होता, तत्कालीन प्रधानमंत्र्यांना. त्याच स्मृती इराणी कठुआ प्रकरणात, उन्नाव प्रकरणात किंवा अगदी आता या कालच्या प्रकरणामध्ये मात्र आळीमिळी चुपचुळी करून राहतात. हे एका अर्थाने सिलेक्टिव्हनेस आहे की आम्ही कुठल्या प्रकरणावरती व्यक्त व्हायचं आणि कुठल्या प्रकरणावरती आम्ही अतिशय जोर लावून त्याच्यावरती काम करायचं. उदाहरणार्थ सुशांत सिंग प्रकरणामध्ये किंवा कंगना राणावतला सुरक्षा देण्याच्या प्रकरणामध्ये अगदी युपी बिहारचे पोलीस इथपर्यंत येतात, पण त्याच युपी बिहारच्या पोलिसांना त्यांच्या राज्यात काय होतंय याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नसतो. मला असं वाटतं की त्यांच्यावर असणारे जे रिमोट आहेत त्या रिमोटांची मुळात इच्छाशक्ती आहे का न्याय देण्याची, हे जरा तपासून बघण्याची गरज आहे.
नक्की. चित्राताई वाघ आपल्या सोबत आहे. तुम्ही एक आरोप केला की सिलेक्टिव्हनेस या सगळ्यामध्ये झालेला आहे का? चित्राताई, जर दिल्लीमध्ये जी घटना घडली त्याच्यानंतर स्मृती इराणी यांनी ज्या प्रकारची प्रतिक्रिया दिली त्याच्यानंतर सुद्धा इतर राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये थोडं जरी महिलावर काय अत्याचार झाला तर भाजपचे नेते अक्षरशः आक्रमक होतात आणि राष्ट्रपती राजवट लागू करा अशी मागणी करतात. मग आज तोच रोष, महिलांच्या बद्दलचं तेच प्रेम, तोच आवाज आज का दिसत नाही, हा सवाल विचारला जातोय.
नाही, मला नाही वाटत आहे. मी आता मगाशी जॉईन झाले त्याच्यामुळे काय तुमचं तिथं डिस्कशन झालं मी ऐकलं नाही, पण माझ्यासाठी हा मुद्दा अतिशय संवेदनशील आणि माझ्यासाठीचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे महिलांचा मुद्दा, त्यांच्यावर होणारे अत्याचार, सामूहिक अत्याचार, विनयभंग, छेडछाड या सगळ्या गोष्टी राजकारणाच्या पलीकडे म्हणून मी बघते. माझ्यात जेवढी ताकद असेल, जे आपल्याला करता येईल ते आपला करण्याचा सततचा प्रयत्न असतो. UPमध्ये जी गोष्ट झाली, हाथरसची आपण घटना बघितली, अतिशय दुर्दैवी गोष्ट. आज सकाळी मी एक बातमी वाचली की 2 दिवसाच्या मुलीला स्क्रूड्रायव्हरने भोसकून तिला मारून टाकलं. 2च दिवसाची मुलगी होती. ही घटना घडली. या सगळ्या घटना देशभरामध्ये कुठे ना कुठे कुठे ना कुठे घडतात. आता आपण बोललं जातं जिथं मी राहते, महाराष्ट्रामध्ये मी राहते, त्यामुळे इथे घडणाऱ्या गोष्टींचा अर्थातच मला त्या गोष्टींचं जितकी ज्या म्हणजे आपण म्हणतो की ते माझं घर आहे, त्यामुळे माझ्या घरामध्ये राहणाऱ्या जी तीव्रता आहे किंवा ज्या काही माझ्या जे काही मी करू शकते ते 100% मी करणार आहे.
तीव्रता असेल.
रोज सकाळी उठल्यावर आपल्याला काय ऐकायला मिळते, आता हा कोणाचं सरकार आहे, मग ते BJPचं सरकार आहे की मग ते राष्ट्रवादीचं सरकार आहे की ते काँग्रेसचं सरकार आहे की ते शिवसेनेचं सरकार आहे, काही घेणं देणं नाही त्याच्याशी. मला एक असं वाटतं, एक कार्यकर्ता म्हणून, एक ॲक्टिव्हिस्ट म्हणून आपण आपल्याला जे करायचं ते आपण केलं पाहिजे आणि ते आम्ही सतत करत राहतोय. मला चांगलं आठवतंय, म्हणजे तुम्हीही बघू शकता रेकॉर्ड, की ज्या वेळेला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते त्यावेळेला सुद्धा सरकारच्या विरोधात आंदोलन केलंय, कारण माझी बांधिलकी कुठल्या सरकारशी नाही आहे, माझी बांधिलकी ही राज्यातल्या महिलांशी आहे आणि त्या पण मोठ्या अपेक्षेने आपल्याकडे येतात.
बर.
ज्यावेळेला अशा घटना होतात त्या घटनांना वाचा फोडण्यासाठी किंवा त्यांना न्याय देण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जावं लागतं आणि जे जे काही करता येईल ते ते आपल्याला करता येतं. आजचा रोजचं तुम्ही सांगता, रोजच सगळ्या ठिकाणी घटना घडतात. ज्यावेळेला आम्ही त्याच्यावरती सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होतो त्यावेळेला लोक लिहून पाठवतात, अहो ते BJPचं राज्य आहे, मग त्या BJPच्या राज्यामध्ये तुम्ही का बोलत नाही? अहो ते कोणाचं पण राज्य असू दे, राज्य कोणाचंही असू देत, संपूर्ण देशामध्ये, देशात कशाला जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी महिला मुलींवर जर अशा पद्धतीचे अन्याय अत्याचार होत असतील त्याचं समर्थन कोणीच करणार नाही, कोणीही करणार नाही, मग तो कोणी पण असू दे.
हा. पण मग याला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे, त्याच्याबद्दल सुद्धा आवाज उठवायला हवा ना.
आम्हाला सुद्धा तितकंच दुःख आहे. अर्थात आम्ही मागणी केली आहे, ऐका ना, अगदी केली आहे. आपण काय करू शकतो मला तुम्ही सांगा. महाराष्ट्रामध्ये जर एखादी घटना घडली तर मी इथून उठून काय करू शकते? मी त्या पोलीस मुख्यालयात जाऊ शकते, मी त्या SPच्या कार्यालयात जाऊ शकते, मी मंत्रालयात जाऊ
Yes, get it.
घर आहे असं आपण म्हणताय.
शकते, ऐका ना, मंत्रालयात जाऊ
Hello.
मग महाराष्ट्रातल्या प्रकरणावरती व्यक्त होताना हिमाचल प्रदेशच्या कंगना राणावत बद्दल इथले आशिष शेलार आणि इथले तथाकथित सगळे नेते व्यक्त होतात भाजपचे.
शकते, हे सगळं आपण करू शकतो. UPमध्ये ज्या या गोष्टी होत आहेत, मी बोलू का? मी बोलू का? नाही, आम्ही नाही गेलो. हॅलो,
आता ते भाजपचे नेते का व्यक्त होत नाहीत?
मी बोलू का पूर्ण? नाही नाही,
गटार चित्राताई,
ठीक आहे
सुषमाताई बोलू द्या की,
गटार तुंबली तरी राज्यपालांची,
चित्राताई, चित्राताई
बोलू द्या ना.
चित्राताई, गटार तुंबली तरी राज्यपालांची भेट घेणारे भाजपचे नेते आता उत्तर प्रदेशच्या नेत्यांना भेटायला जातील का?
तुम्ही बोला नाही तर मी बोलते, मला माहिती आहे तुम्ही फार उत्तम बोलता.
उत्तर प्रदेशच्या राज्यपालांना भेटतील का ते? जे म्हणजे
सुषमाताई
ठीक आहे, सुषमाताई आपण
महाराष्ट्रात कुठं झालं
ऐका,
उत्तर घेऊ,
तरी महाराष्ट्राच्या राज्यपालांना
हॅलो,
सुषमाताई उत्तर घेऊ, त्यांचं पूर्ण होऊ द्या.
ते भेटायला जातील, ते एवढ्या प्रकरणावर भेटायला जातील का?
नाही नाही, हे बरोबर नाही,
इतकं साधं उत्तर द्या
हा.
हे बरोबर नाही.
ना. आपण फारच मटोल बोलताय.
हां, सुषमाताईंचा अभ्यास, सुषमाताई अंधारे, तुमचा अभ्यास खूप आहे, मला कल्पना आहे आणि आदर सुद्धा आहे. पण कसं आहे, थोडंसं इथं पाळलं गेलं पाहिजे. तुम्ही बोलताना मी बोलले का? नाही बोलले. मी बोलताना मला बोलू देत ना. तुम्हाला काय बोलायचं ते बोलाव. शेवटी तुम्ही कितीही काही बोललात तरी मला जे करायचं मी तेच करणार आहे. कंगना राणावतच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टीने इथं प्रेस घेऊन सांगितलं होतं की आमचा ती बोलली त्याला समर्थन नाही. पण मला वाटतं हा कंगना राणावत आणि हे ज्या काही आहेत हाय प्रोफाईल, याच्यामध्ये यांच्या भरकटवू नका, तुम्ही मिक्स करू नका.
चित्राताई, मी हा प्रश्न, मला वाटतं तुमचं पूर्ण बोलणं झालं असेल, तुमचा जो प्राथमिक मुद्दा होता तो.